देऊ.
काय?
9 वाजून गेले, पप्पांना उठव, ऑफिसला जायचंय.
हा, उठवते. पप्पा, पप्पा, उठा, ऑफिसला नाही जायचं का तुम्हाला?
सुट्टी आहे.
अरे, तुमच्या बॉसने तुम्हाला सुट्टी नाही दिली.
हं?
तुमच्या बॉसने तुम्हाला सुट्टी नाही दिली. आपण गावाला नाही आहोत, आपण पुण्यालाच आहोत बघा.
काय?
आपण गावाला नाही गेलो. लवकर उठा, मम्मा बोलली रेडी होऊन जा, ऑफिसला जायचंय तुम्हाला.
किती वाजले?
9 वाजलेत.
काय झालं, सेल्सवाल्यांचं आयुष्य कुत्र्यासारखं आहे.
काय दिवाळी, काय दसरा, काहीच लाईफच नाही सेल्सवाल्यांसाठी, नाही का?
खरं पाहायला गेलं तर काय सांगावं व्यथा घरच्यांनाही आपली. सेल्स म्हटलं की दिवाळी, दशेरा काही नसतं, पण आपल्या घरचे जे सफर करतात ते कोणाला आपण सांगू नाही शकत. मस्त स्वप्न पडलं होतं, वाटत होतं मी ड्राईव्ह करत आहे, गावाला निघालो आहे समृद्धी हायवेवर आपल्या गावाकडे अकोला. मस्त दिवाळी, फटाके फोडणार, आईसोबत घरी दिवाळी साजरी करणार. शेवटी ऑफिसमधून मेसेज पडला, आज कितनी बुकिंग दे रहे हो, क्या धंदा है, क्या प्रॉस्पेक्ट दिख रहे हैं. हेच आयुष्य, हेच आम्ही सेल्सवाले. उठा उठा, दिवाळी आली, परत ऑफिसला जायची वेळ झाली. माझ्यासारख्या प्रत्येक सेल्सवाल्यांनी याच्यावर नक्की कमेंट आणि शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास याच्यावर सांगा तुमचं आयुष्य सेल्समध्ये कसं चाललं आहे. आणि हां, फॉलो करायला विसरू नका. आणि सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडनं दिवाळीच्या शुभेच्छा. हॅपी दिवाळी.